शाळा आहे. मी आता शाळेत गेली सलींचा डब्बा द्यायला. हे बघा शाळा आहे, ही माझी शाळा आहे. आता मोहरना नाही दाखवत, सगळे टीचर लोक हसायला लागल्यात. आणि जे माझे जुने ते होते ना टीचर, कन्या शाळेतले होते ना, तिथं पण इथं ही कन्या शाळा इथं आली, मराठी शाळेमध्ये पशी आली. तर ती टीचर लोक मला ओळखतात, पण मी त्यांना ओळखतच नाही. म्हणजे विचार करावी, एवढी माझी याददाश्त निघून गेली. ते लोक म्हणतात काय गं स्मिता कशी आहे तू? मी म्हणलं बरी आहे. तर म्हणजे ओळखलं का मला? तर म्हणलं नाही ओळखलं. म्हणलं मॅडम मला ना याददाश्त माझी निघून गेली. तर मी म्हणलं मग ती मला बोलली तुला माहिती आहे का ती ती सर तुला तुझ्या मागं पळायचं छडे घेऊन. तर मी म्हणलं मला नाही माहिती, मला आठवत पण नाही. तरी मी म्हटलं ठीक आहे म्हटलं, ती सर कुठे आहेत म्हणलं, त्यांना मी भेटते म्हणलं. तर ती सर कोणत्या गावात आहेत वाटतं, गावात आहेत वाटतं. पण ते एक वाटतं सर होतं वाटतं. ते मला मी ना ते पहिल्यापासून मी अशी मस्ती करणारी बाई होती, म्हणजे प पहिल्यापासून. तर मी आहे ना मग त्या मॅडम मला आता आठवण करत होत्या की तुला माहिती आहे ते सर तुझ्या मागं छमाटी घेऊन पळायचं आणि तू त्यांच्या मोहरं पळायची का? तर मला काही अभ्यासच येत नसायचा. तर त्या मॅडम मला आता सांगतात, पण मला काहीच आठवत नाही. खरं सांगते, माझ्या ना दिमागमध्ये ना मला आठवत नाही आता काही गोष्टी. आणि मला मी खोटं नाही बोलणार तुम्हाला, माझं दिमाग नाही चालत आता आजकाल पहिल्यासारखं एकदम, कारण खूप कमजोरी आलेली आहे मला, दिमाग माझं चालत नाही. त्याच्यानंतर मला आहे ना दम लागतो, हे लागतो. मी खरंच माझं काय ना काय मला दवापाणी करायला पाहिजे, तेव्हा माझी याददाश्त वापस येईन. कारण की मी गावात मस्ती खूप करते. आणि खरं सांगते आजकाल गावात लोक असं म्हणतात बाई तू आता आमच्या संग बोलत नाही, आम्हाला ओळखत नाही का गं? म्हणते मला खरंच सांगते माझी याददाश्त गेली असं वाटतं मला, कारण मला याद आठवण काहीच राहत नाही मला. म्हणजे म्हणलं शाळामध्ये गेली ना, शाळेत ते टीचर लोक मला आठवत नाही. ते टीचर लोक मला बोलली अगं असं कसं बोलते गं, आम्ही तुला ओळखायला नाही पाहिजे, पण तू आम्हाला ओळखत नाही, आम्ही तुला ओळखतोय असे म्हणतात. आणि ते लोक मला काय चॅनल काय बघत नाहीत काय नाही. पण मी त्यांना सांगितलं, त्या मला विचारत होत्या की तू काय काम करते काय नाही असं बोलत होत्या एकदा. मग मी सांगितलं त्यांना का व
काय नाही.
त्या बाई बघत होती मला, चल मी इथं बसते, जागा नाही आपला काय नाही, आपलं घर नाही काय नाही, इथं बसते लोकांच्या इथं बसते आपलं एकदा, कारण चालत नाही शकत मी जास्त करून. ठीक आहे, तर चला मग असं तुम्हाला आठवण करत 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 तुम्हाला छोटे छोटे ब्लॉग दाखवत जाईल. ठीक आहे, चला. बघा मी आहे ना इथं आलती, शाळेत गेलती, शाळेत नाही तर मला एक बेकरीचं दुकान दिसलं, इथं मी दूध घ्यायला येते, तर इथं पिझ्झा भेटतो आणि तिथं तर मला आलती मोकळं, इथं पिझ्झा भेटतो. तर त्याला म्हटलं इथं पिझ्झा भेटतो तर ठीक आहे म्हणलं, पहिलं मी खाऊन बघेन आणि मग त्याचं चांगला लागला तर पैसे देईन म्हणलं, आणि नाही लागला तर तुला मी बनवून खायला घालीन आणि मग तुम्हाला पैसे दे म्हणलं. बरोबर आहे का नाही? कसं आहे भावानं, दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं. पण त्याचा बिचारचा धंदा आहे, मी मस्ती करते, असं कोणी वाईट नका समजू. काय रे, काय नाव आहे तुझं? हे बघा आपला बेकरीवाला आहे.
बेकरीला नाही, दर्शन नाव आहे माझं.
मग काय करतो तू?
निवांत.
अरे काय काम करतो?
काम सोनारच आहे.
सोन्याच्या दुकानामध्ये काम करतो. सोन्याचा भाव काय आहे आता?
आता
लाखाच्या लाखातच
लाखाच्या वर आहे सोनं, घेऊन ठेवा, म्हातारपणी कामी येईन. काय
लागले वे आपल्या दुकानाकडे.
आता पैसे नाहीत माझ्याकडे.
उधार घ्या आणि मग.
नको बाबा मला उधारी बिधारी काय नको, मला कोणाचं कर्ज मला आवडत नाही. ती मी आपलं चांदी घालेन गळ्यामध्ये, पण सोनं नको. आहे माझ्याकडे पण मी घाण ठेवलेलं आहे सोनं बिनं. मला बुऱ्या वक्त्याला ते कामी आलं, बरोबर आहे की नाही? आपल्याकडे जसं पैसे येते ते आपलं सोनं आपण सोडून घेऊया. बेकरीवाल्याचा बाबा मला कसा टका मका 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 बघतोय रे, काय बघतोय रे मला? आ पावाल्या बघा, पाव आल्यात, पिझ्झा आल्यात. वा, पिझ्झा आलेला आहे. तर बघूया आपण खोलून. ए खोलून दाखव रे बाबा, चल एक मिनिट आपण खोलून बघूया. ठीक आहे. Wow, very nice. कितीला आहे पिझ्झा? हा सत्तर रुपयाला एक घ्या, द्या आम्हाला एक. चला आम्ही एक पिझ्झा घेतो, त्यांची आम्ही भवानी करूया. ठीक आहे, आणि खाऊन बघूया. ठीक आहे. हे संध्याकाळ पण एक पिझ्झा ठेवू माझ्या मुलासाठी. हा ठीक आहे, संध्याकाळी विकू नको जास्त, कारण आमच्या गावात पिझ्झा पण भेटतो. ठीक आहे. बघा बेकरी आहे, पाहिजे ती भेटते. काय तुझं नाव सांग?
रणजित.
रणजित राय.
रणजित कोरटकर.
नाव सांगला का?
रणजित कोरटकर.
इकडे बघ जरा, बघा हे बेकरीवाला. आणि हे आपलं काय काय पाहिजे तेव्हा काही आहे सगळं स्वीट बीट सगळं भेटते. केक मस्तपैकी आमच्या सलोनीसाठी केक घेते, तिचा बर्थडे बी आहे. ठीक आहे भाऊ सुन ना, अजून केक नाही येणार का मोठे मोठे?
आईस केक का?
हा मला संध्याकाळ केक पाहिजे, माझ्या पोरीचा बर्थडे आहे माझ्या पोरीचा. चला भावानं तुम्हाला अजून दुसरा कॉमेडी दाखवते. ठीक आहे चला. पिझ्झा घेतलाय मी, तर ते बघून मस्तपैकी आपण खाऊया पिऊया मस्त घरी जाऊन. आणि चीज आहे म्हणतात, तर आपण घरी पण पिझ्झाची रेसिपी दाखवू मुलांसाठी. दाखवा बाबा पिझ्झा पैकी तुमचं चीज कोणतं आहे बघू, आपण चीज बघूया. ठीक आहे तुम्हाला दाखवा, थांबा. बघा हे आम्हाला अमोल चीज देतोय. हे आपलं चीज नाही पाहिजे आम्हाला, पिझ्झा चीज असतं एकदम मोठं पॅकेट असतं, शंभर दोनशे रुपयाला ते पॅकेट असतं एकदम.
नाही की होत.
ते तुला मी दाखवते, त्याचं नाव मला माहीत नाही, पण ते मागवू मला माझ्यासाठी जरा चार पाच पाकिट. मला पैसे नको बापू, मला पैसे देतोय बघा ना, काय सांगू ह्याला. दे बाबा, झाला का नाही गरम माझा?
अहो थांबा की दोन मिनिटं. अहो
अजून मी ऑर्डर केलाय, पोरं शाळेत नाही की त्यांना खायला देते.
कट झाली.
पहिला मी खाऊन बघते, फिर
ए, काय जाते तुम्ही?
इस्तेमाल करते, काय म्हणतात नाही तसं आहे बघा. पहिला खाते, चांगला वाटला तर अजून घेते. ठीक आहे चला. बघा आता पिझ्झा गरम केलाय, पिझ्झा घेतलाय. आता ननंद भाऊजाई म्हणून खातो. आता चालायला मला आहे ना गरम गरम आहे म्हणून काय करते, त्या बेकरीवाल्याला म्हटलं बाबा तुझ्याकडे गाडी आहे, त्या गाडी मला नेऊन घरी सोड म्हटलं, लय उपकार होत्या माझ्यावर. आणि घरी जाऊन खाऊया गुटू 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 गुटू. ठीक आहे. काय व मामी बाय, बरं आहे का मामी बाय? पिझ्झा खावा. हा मामी आली माझी, नाही दाखवत मामीला माझी, माझी मामी लय नाजूक आहे, नाद नाही करायचा.
मी कन्या शाळेमध्ये होते ना, मामा तिथं होतं कन्या शाळेमध्ये, हाय का नाही? आता त्या कन्या शाळेच्या मॅडम तिकडे मला म्हणतात, अगं स्मिता ओळखलं का मला? म्हणलं मी नाही बाया ओळखलं, माझी याददाश्त कमी झाली तर मी काय करू?
हं. हं.
याददाश्त कमी झाली, मला नाही आठवत काय गोष्ट, मला गावातले लोक पण ओळखू येत नाहीत.
आता आठवण. होय.
हा मग ती बाया मला म्हणायला लागली, तुला ती सर तुझ्या मागं छमाटी घेऊन पळायचं माहिती आहे का तुला? मी मला मला नाही आठवत म्हणलं.
कवा आले?
मला महिना झाला की महिना झाला आता मला इथे. हा आता जाईन उद्या परवा जाईन मुंबईला.
पोरगा कुठं आहे शाळेत?
पोरगं जाते कॉलेजला जाते, तिथंच राहते माझ्या पो भावाकडे राहते.
तिथं ठेवलंय ना? राहू दे, चांगलं आहे आपल्या शाळेतच राहू दे, शिकू दे.
हा मग काय शिकते पोरगं चांगलं शिकते आता अकरावीला गेलं की त्यालाच आवडत नाही मी असं म्हणजे हे करते ते आता त्याचा तसा मोठा झालाय ना.
चांगलं. ते कुठं कवा कोण? हां, लय खराब झाले.
हा काय आता काय करणार आता, खाती पिती चांगलं दाबून एकदम खाती बाय एकदा.
आता खा चांगलं.
कुठे गेला मामा, कुठे गेला?
चांगलं ते. आता ते गेल्या शाळेकडेच गेल्या.
कन्या शाळेत होय.
रिटायर झाले की ते. हो.
हां हा तिकडची लोक होती बाय, बोलत होती मला एकदा, मी नाही जास्त काय बोलली.
हां.
त्या मॅडम लोक होत्या दोघी तिघी, त्या मला काय अगं स्मिता तू आम्हाला ओळखतच नाही म्हणजे असं कसं बरं, उलट आम्ही तुला ओळखायला नाही पाहिजे, पण ते उलटच झालं, आम्ही तुला ओळखतो तू आम्हाला ओळखत नाही अशी म्हणते मला.
हो.
चांगल्याच बिचारे मॅडम लोक.
आता काय मोबाईल काय होतंय माहिती?
चला बाबा मी जाते आता, गाडी भेटली मला जायला. आमचं गाव लय भारी आहे, नाद नाही करायचा गावाचा. पोराला म्हटलं सोरा भाऊ, लगे भाऊ लागायला सोराय बघायचा का, असं भाऊ पाहिजे. हा नाद नाही करायचा आपल्या गावाचा. चल बापू बसू का? चला मामी बाई बघा गाडी स्पेशल.
असं ते चांगलं आहे.
मग काय चला बघा गाडीमध्ये तुम्हाला घेऊन जाते, आमच्या घरी चालली गाडी घेऊन. कोणता असं आहे का बेकरीवाला? हा आमच्या गावातली माणसं लय भारी आहेत, देव माणसं तुमच्या गावात, देव माणूस माहिती आहे का? चला बंद करते आता camera. Thank you thank you. भाऊ माझा सोडून चालला. ए बाबा एकदा हे कर, इंस्टाची आयडी आहे का तुला? हाय हाय, त्याला मी फॉलो करा. ए पण चल संध्याकाळी ही करते. चल thank you. हा लास्टला बिचारा लाजलं बाया. मी लय गोड बोली आहे का नाही? जाऊ दे सवाल नाही, चल लवकर पिझ्झा आणला आपल्या दोघीला खायला. आता घरी कोणच नाही, पोरं पण नाहीत, सगळे शाळेत गेला, माझा भाऊ पण घरी नाही, आपा पण घरी नाही, कोणीच नाही. आणि पटकन पटकन बसाय काय तुला टाक. चल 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 सवर्णीला मी आम्ही दोघी जण ननंद भाऊ जाय खातो कुठं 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 कुठं. ठीक आहे. आमची सवर्णा कधीच मी जाणून देत नाही मी तिची ननंद आहे म्हणून, माहिती आहे का? असंच राहायला पाहिजे. काय जिंदगीमध्ये मेलं म्हणजे गेलं, जिंदगी पुन्हा नाही, एक बार आती बार बार नाही आती जिंदगी. तेव्हा कमेंट करणे वाल्यांनो विचार करून कमेंट करत जावा, ठीक आहे? खातो बाई आम्ही दोघी जणी. अगं मोठं ताट आण बाये, थांबा दोन, हा मोठा आण बाया. आमची ननंद बघा म्हणून आमची सवर्णा आणला बाय पिझ्झा. जाऊन दे, ए बस खाली बस खाली. अगं बाया फॅपसी आणायची विसरली.
हा का पिझ्झा मसाले बंद कर फॅन. डुक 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 आवाज मला नाही आवाज, डोकं दुखतं बघा फटाफटा. हो का गेलती पोरीला हिच्या डबा द्यायला शाळेमध्ये, पोरगी रागावली होती म्हणून डबाच घेऊन नाही गेली. का गं नाही गेली तुझी पोरगी डबा? इथं बस,
काय माहित नाही.
इथं बस की शेजारी माझा कॅमेरा मोठा आहे, आले का सरकी जरा मशी. हवा का पिझ्झाच पिझ्झा, वाव व्हेरी नाईस. आता मसाला टाकते, कशी बघते का बघा, कशी बघते मला. हा मालका मशीगत
काय कशी बोलते काय माहित.
हे का वा. चला खातो आता आम्ही, गुतू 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 गुतू. हा सवर्णाला आवडतो का नाही पिझ्झा काय माहित. सवर्णा तुला पिझ्झा आवडतो का नाही ग? खावा, आवडतो आवडतो. वा असं असं का करते मी? काय येडी दिसते तुला खा म्हणायला? बघा बघा कशी करते सवर्णा, मला प्रेमच करत नाही सवर्णा.
काय पप्पी घेऊ काय प्रेम
घ्या की पप्पी, घे घे. आता सवर्णा संग मी रील बनवणार कोणती माहिती आहे का? तेरी आँखों में अपना प्यार नहीं, सवर्णा म्हणून जो यारी ना समझे ओ यार नहीं, ये दौलत किस काम की, यार मेरे पछताएगा जो हो जाए तो देखा जाएगा. काय बाय काय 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 गाणं चुकलं तर माफ करा. खातो आधी. हम्म छान आहे. हम्म कसं आहे गं? रात्री हॉटेलमध्ये नेली जेवायला, मस्त खाल्लं. <laughs> कधी खाला होता पिझ्झा? आणला होता कोणी आणला होता दादाने? हम्म.
यशने बी आणला होता.
हम्म. संध्याकाळी केक आणायचा तिथून.
हम्म.
हम्म. गेली तुम्ही शाळेत? गेलती शाळेत. शाळेची बाई मला भेटली माझीवाली. त्या गं स्मिता कशी हाय? मी माझ्या बोलक ना पाया कशाला बोलते माझ्या संग काय माहीत. ती म्हणे अगं मी तुझी टीचर, मी तुझी, म्हणलं मी तुमचा व्हिडिओ काढू का? नको गं म्हणली स्मिता, म्हणून तिचा व्हिडिओ नाही काढला. शाळा दाखवली असते तुम्हाला पूर्ण, पण चांगलं वाटत नाही शाळा दाखवायला. तर शाळेमध्ये जर स्ट्रिक्ट झालेलं आहे माहिती आहे का, म्हणून शाळा नाही दाखवू शकत. पोरं आहेत ना लहान लहान, कोणाचं काय झालं वेळ तर. मस्त झाला पिझ्झा. मी तुम्हाला दाखवायचा का प्रयत्न करते असं, कारण तुम्ही पण नाना भाऊ असाल तर चांगलं राहावा. काय सवने तुला म्हणते मी, सगळं मजा खाते आपली सवर्ण आपली. नाही सवर्ण लय भारी आहे. सवर्ण माझ्या पोराला सांभाळलं म्हणून मी सवर्ण नाही विसरत एकदा. काल पण तिला नेले हॉटेलमध्ये जेवायला. आता माझा पगार आला ना, सवर्ण पाहिजे तसं राशन भरून देणार आणि मस्तपैकी सवर्ण आमची तुमची मी रेसिपी बनवणार. तिला बोला चॅनल खोल, पण नग म्हणते. तिला नाही जमत हो, तिला कसलं जमतंय, तिला तिची तिला कामाने फुरसत नाही. चॅनल कवा खोलायची आहे का नाही? होय सवर्णा? ए ए इकडे बघ, मला बघ. तेरे आँखों में अपना प्यार नहीं, जो यारी ना समझे वो यार नहीं, ये दौलत किस काम की, यार मेरे पछताएगा, जो हो जाए देखा जाएगा. <laughs> चला भावाला मी खाती पहिलं आणि मग बोलूया. थांबवते आता, थांबवलं. शाळेत गेली आता.
हम्म.
शाळेत मग मी बाहेर मला बोलवायला लागली इकडे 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 म्हणून. मग ते मॅडम मला म्हणायला लागली, अगं स्मिता तुम्हाला ओळखलं का गो? मला नाही हो मॅडम. पोरगी काय खुश झाली तुझी काजल.
होय.
म्हणजे पैसे देऊ का काजल तुला खायला, पैसे देऊ?
हम्म.
नको आत्या म्हणजे मला काय नको म्हणजे.
हम्म.
मग ते सर मला बोलले, आमची काय ते बोलली कशा बोलली, तर ते पोरी सगळे हसायला लागले, ओ काजलची आत्या आली, ओ काजलची आत्या आली म्हणून.
हम्म.
मग सर बोलले, तुम्ही काजलच्या मम्मीचं ननन आहे का? म्हटलं हो हो मी तिची ननन आहे.
हम्म.
अच्छा अच्छा म्हटलं, तुम्ही काजलची आत्या आहे का? म्हटलं हो हो हो. पोरगा आहे बोल की ही काजलच्या आत्या आहे का, आणि सव सलोनीची काय ती ननन आहे का, आणि हे सीधा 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 बोल ना म्हणलं, बोल ना असं बोलणार होती, पण ती लागला घुमा फिरा की बोलायला सगळं बोलायला लागला होता.
हम्म. हो पो हम्म.
हां मग बोलला बाय, मी पण चांगली बोलली बिचारा सांगा जाऊ दे.
नाही चांगलं आहे.
हम्म.
लय भारी शिकवतात.
हम्म. मला तुम्ही आहे का?
समजून समजून सांगते पोरींना.
मला तुम्ही आहे का काजलची आत्या? मला हो मीच आहे म्हणलं.
त्यांना वाटलं दुसरं कोण आहे.
हम्म. काजल हसली का मला बघून?
हम्म.
हम्म.
म्हणजे डबा का आणला नाही म्हणून.
हम्म. म्हणलं आमची काजल लय हुशार आहे. म्हणलं हो लय हुशार आहे म्हणलं काजल. ते तर तिला चांगलं वाटलं.
होय.
हम्म. तिला माझ्या काजल मला असं करतो मग ती वर जाऊन किती माझ्या खा की बघ खा
हो बस जेवायचे अजून मी जेवली नाही. पोरांना राहू दे बाया.
खा की एकदा
पोरांना.
जाऊ दे.
ईशा आल्या काय नाही.
हम्म. एक ऑर्डर दिली मी अजून.
दिली.
हं खा
केवढंच आहे?
जाऊ दे, पैसे कशात विचारते या तू? खायचं काम पैसे उचलायचं नाही मला. मला एवढा पगार पाणी होऊन दे, मी सगळं राशन भरती. ठीक आहे, पैसा नाही का माझ्याकडं. थंड असं तर अजून चांगलं लागलं असता.
हम्म. ह्याचं पोट भरलं आता, ह्याचं पोट भरलं आता.
मी काय नव्हतं गेलं तिथं.
हम्म.
मी काय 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 गेलं तिथं फार्म ह्याच्यामध्ये. हां, केक बघण्यासाठी गेली मी.
हां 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 केक लय भारी बनवतो छान.
त्याला म्हणलं मला संध्याकाळी आईस केक दे म्हणलं, पोरीला बड्डे आहे म्हणलं माझ्या.
आईस केक आहे का?
आई असते तर खाला असता गं आईने. हाय का?
हम्म, खायला लय आवडतं.
काय गं असले म्हणलं असते, काय हाय म्हणली असते, भाकरी गत हाय म्हणली असते, है ना.
हम्म. हम्म.
गुलाबजाम इकडं, गुलाबजाम सगळं चालू होतो बाई.
फ्रीजमध्ये आणून ठेवलं नाही म्हणलं, ठेवा म्हणलं होतं.
चमचा दोन वाट्या ना आपल्याला बरं चमचा आणि चमचा सगळं पाणी बी घेते बाई. अगं वाट्या नाही द्यायचं बाई, बस जाऊन दे वाटीचं. तू पण एक घे खा, चल चमचा नाही. मला गुलाबजामचं पाणी लय आवडतं प्यायला, पोरींना पण आवडतं. घे तुला एक एक गुलाबजाम खा. आता हे फ्रीजमध्ये ठेवून दे म्हणजे पोरं आल्यावर खात्या. आधी खा, बस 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 इथं बस, ती खाऊन टाक आधी. कुठं चालली आता?
कुठं नाही चालली बाई, खाते.
बस खा, खाते गुलाबजाम खा, चमचा धर खा.
आहे माझ्या चमचा.
किती मस्त भिजले बघ. आणि ते चुलीवर तळलं ना जरा मग छान लागलं. गुलाबजाम खाऊन बघा रे, शिजते का त्या गुलाबजामला? सगळं चांगलं आहे. कसं आहे
छान झाले,
दादा? खाल्ला का नाही? काय म्हण दादा?
छान झाले.
एकच पॅकेट होतं, थोडंसं होतं, मोठं आणि पाहिजे मग जास्त झालं असतं.
हम्म.
खा कागद लपून ठेवून तर पोरं वाला त्यात. <laughs> आता चालू करते.
चालू नव्हतं त्याला.
बंद होतं व्यवस्थित. सवना मी गेला माझं आठवण का तुला
ले
नाही आठवण. बरं बरं बा बरं खपली म्हणे बाय बाय.
नाही बाय बा तसं नाही.
हां तसं नाही मग कसं म्हण बाया बरी एकदाच गेली बाया माझा जीव खाते म्हणून.
आम्ही तसं बोलणार बी नाही. काय आलं का
हां कळालं की मला, कळालं की नाही. सवना मला विसरून कधी जेवत नाही, कधी काय नाही. जेवली नाही अजून बघा. जेवली का तू? नाही जेवली, कारण मी जेवली नाही. मी सकाळी नाश्ता केलता, पण मी आपलं ती व्हिडिओ सोडणार तुम्ही त्या व्हिडिओ व्हिडिओ करायला इकडं तिकडं तिकडं तिकडे जाते ना मी, तर थांबली अजून जेवायची माझ्यासाठी. मग मी काय विचार केला, चल जाऊन दे आता घरी कोण पण नाही, दोन पिझ्झा घेऊन काय करू, एक पाच झालं दोघीत म्हणलं, आणला दोघीनं खाला एकदम, पोट भरलं बाबा. आता काय मी जेवती या. हां आणि सगळ्यांना एकच सांगणार का पाटील आमचं चाललंय ना ना भाऊजाचा पिझ्झा खातो या. हम्म. हो पाटील पाटला पैसे द्यायचे मला.
पाठिंबा मगाशी कोरं कालवा करू पैसे दिले.
हम्म. दुधाचे पैसे द्यायचे पाटणे बाईचं दूध घेतले ना अर्धा दूध, एक दूध दूध लागतंय तुला. फोन पे करायचा आहे तुला, पैसे माझ्याकडे काय नाही आता. काल लाईट बिल भरलं काढलं, लाईटचं काम केलं, नंतर जेवायला सवना मी हो बोललेलं, मग तिला घेऊन गेलं जाऊन मग तिकडं म्हणलं बाई. चला भावाना बहिणींना खूप मोठा व्हिडिओ झाला. चला बाय बाय सगळ्यांना, बाय. कसं आहे सवना, बरं आहे ना? आमच्या सवनाचं नाक लय भारी आहे बघा, नाजूक एकदम
दिष्ट बिष्ट लागेल मग नाकाला.
नाक लय बाय चिकन आहे आमच्या सवर्णाला. आमच्या सवर्णाला एक मस्त एक दिवशी नटावती तिला. हा तो कशी पिंगळ्या डोळ्या करून मला बघती, टका मका टका मका टका मका. हा हा व कशी बघती तो कशी बघती तो कशी बघती या.
मी बघन का?
हा त्या दिवशी सवर्णाच्या घरी गेलतो आम्ही, सवर्णाच्या आईच्या घरी गेलतो आम्ही. सवर्णाचा भाऊ बी चांगला बघा बिचारा, भाऊ आहे चांगला, बाप चांगला आहे, बहीण चांगली आहे. तिची बहीण सग मला तायसाप तायसाप म्हणली बिचारी. मी म्हणलं मला कसं तायसाप म्हणते ग? नाही हो म्हणली, तुम्ही आमच्या सवर्णाचा ननन आहे, तुम्ही लय भारी आहे, तुम्ही लय असं आहे, तुम्ही तसं आहे, तुम्ही सवर्णा पंजान दिलं, मी बघितलं, मला लय आवडलं असं तसं. आणि बघा म्हणली आमचा ननन कसं आहेत म्हणली, आणि तुम्ही बघा व किती भारी आहे व असं तसं लागले म्हणायला लागले बिचारी. <laughs> चला भावानं बाय बाय.